मराठा बांधव हे मुंबईकडे कूच करतायत आणि शेवगावच्या पुढं जे आहे ते जरांगे पाटील यांचा ताफा जो आहे तो निघालाय. मात्र काही मराठा बांधव जे आहेत ते मुंबईकडे मार्गक्रमण करतायत. मात्र वडगाव या ठिकाणी जे आहे ते नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे मराठा बांधवांच्या, त्याचबरोबर दूध देखील या ठिकाणी गरम जे आहे ते पूर्ण मराठा बांधवांना दिलं जात आहे. मात्र हे नियोजन कुणं केलंय आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, हे नियोजन कुणं केलंय?
आपल्या आंबोरेचे सरपंच सागर शेट आंबले तेच बोलतील त्यांचे दोन शब्द.
किती मराठा बांधवांचं नियोजन केलंय नाश्त्याचं?
इथं एक पाच एक हजार मराठा बांधवांचं आपण नियोजन केलेलं आहे. आपण या ठिकाणी जे मुंबईकडे मराठा बांधव चाललेले आहेत यांच्यासाठी आपण नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. एक पाच एक हजार लोकांचं आपण या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तर सर्वांना पाठीमागून जे येणारे बांधव आहेत त्यांना देखील आव्हान आहे की येता जाताना इथं नाश्ता करून जावा.
त्यानंतर दुधाची वगैरे व्यवस्था कोणा केली?
आता ज्यावेळेस सागर शेटनी ही संकल्पना केली आपली नाश्त्याची, बुवा आपले पाच एक हजार लोकांचं आपण भाताचं नियोजन करू, ते नियोजन केल्यानंतर ज्यावेळेस गर्दी वाढायला लागली अचानक, तर आता जाणवायला लागलं का जसा पाऊस यायला लागला का आपण जसं आता भात शिजवतो वेळेत नाही येऊ राहिलं, तिथले आपले वडगाव गुप्ताचे जे मराठा बांधव आहे हे सगळे एकत्र आले, दूध म्हणजे दूध घालत चालले होते, सगळे एकत्र आले, दुधाचे कॅन गोळा केले त्यांनी, डायरेक्ट दुधाची शेतकऱ्यांनी डायरेक्ट आपलं दूध डेअरीला न घालता डायरेक्ट इथं आणून सगळं आपल्या लोकांसाठी दुधाचं नियोजन केलं.
मी या ठिकाणी ज्या ठिकाणी नाश्ता दिला जातो हे मी तुम्हाला दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. या ठिकाणी म्हणजे नाश्त्याचे प्लेट जे आहेत ते भरले जात आहेत आणि या ठिकाणी नाश्त्याचा जो आहे तो मनमुराद आनंद जे आहे ते मराठा बांधव घेत असल्याचं पाहायला मिळतंय. काही अंतरावर जर पाहायला गेलं तर ज्या दुधाचं नियोजन केलंय हेच ते या ठिकाणी तापवल्याचं दूध आहे, मसाला दूध जे आहे ते या ठिकाणी मराठा बांधवांना दिलं जात आहे. काय दादा, पूर्ण किती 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 लिटर दुधाचं या ठिकाणी दूध गरम करून दिलं?
सहाशे लिटर, सहाशे सहाशे लिटर.
कुणा कुणा याच्यामध्ये सहभाग नोंदवला? दूध कुणा कुणा दिलं?
घरोघरून दूध आलं हे सगळ्यांच्या घरून, सग सगळ्या गावकऱ्यांनी सहकार्य केलंय.
कल्पना, ही कल्पना संकल्पना कशी सुचली मराठा बांधव मुंबईकडे?
ज्यावेळेस घोषणा चालू झाल्या त्यावेळेस ऑटोमॅटिक घोषणा उद्भवली. हां,
किती वेळेमध्ये हे नियोजन केलं दूध बनवून?
आम्ही एक तासापर्यंत, एक तासाच्या आसपास हे नियोजन झालं आहे. दोन तासाच्या आत्तापर्यंत दोन अडीच तास झाले.
म्हणजे पूर्ण किती गावचे शेतकरी याच्यामध्ये म्हणजे सहभाग?
वडगाव हो.
उत्पादक शेतकरी असतील त्यांनी नाश्त्याचं नियोजन केलंय, तर दूध उत्पादक जे शेतकरी जे आहेत ते त्यांनी ह्या दुधाचं नियोजन केलंय. अशा प्रतिक्रिया ज्या आहेत ते आपल्याला या सरपंच आणि या दूध उत्पादक शेतकऱ्यांकडून या ठिकाणी मिळालंय. मात्र हे सातत्यानं दादा मराठा आरक्षणाची मागणी जी आहे ते केली जाते, काय वाटतं बरं यावर?
चांगलं वाटतंय, द्यायला पाहिजे आरक्षण. म्हणजे
काय या लढ्याच्या माध्यमातून काय मिळालं असं काही तुला सांगता येईल का? जसं मनोज जरांगे पाटील लढा
आज
बंद बोलते बोल.
आज अ, तुम्ही बघताय, आज ज्या गाड्या मिळतील त्या गाड्या करून लोक मुंबईकडे निघाले आहेत. याचा अर्थ खरंच आरक्षणाची परिस्थिती खूप गंभीर आहे. मराठवाड्यात पाऊस होतो.
सांगा, खरं पाहिलं तर जसं मनोज जरांगे पाटील आरक्षणासाठी संघर्ष करतायत, यांचा जेवढ्या कार्यकाळाचा संघर्ष कार्यकाळ गेला ह्याच्यामध्ये काय काय मराठा बांधवांना फायदा झाला असं काही?
मराठा बांधवांना फायदा झाला आहे की बऱ्याच मराठवाड्यात ब- म- बऱ्याच मा- लोकांचे नोंदी आढळल्या आहेत कुणबीच्या, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना फायदा ऑलरेडी झाला आहे. फक्त जे आता काही तीस टक्के लोक जे राहिले आहेत की त्याच्यासाठीच हा लढा पुढं चालू ठेवावा लागेल.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात त्या एकीकडे पाहिलं गेलं तर ही दुधाची व्यवस्था, काही अंतरावर जर पाहिलं गेलं तर नाश्त्याची व्यवस्था जी आहे ते वडगावकरांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आली आहे. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या मुंबईच्या वाटेवर आपल्याला मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुबडिया, वडगाव.